बुजुर्ग व विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तूचे वाटप. अखिल भारतीय मारवाडी महिला संमेलन शेगाव शाखा व अनोखी मुस्कान यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 30 सप्टेंबर रोजी सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत स्थानिक वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना साडी, धोतर, ब्लँकेट तसेच बिस्किटांचे वाटप करण्यात आले. त्याचबरोबर आदिवासी आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य, 200 वही, कपड्यांची जोड तसेच खाद्यपदार्थ देण्यात आले. कार्यक्रमात संस्थेच्या अध्यक्षा उषा सावना यांच्यासह कविता गुप्ता, अनिता शर्मा, प्रमिला शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते. समाजसेवक सागर शर्मा यांनीही या उपक्रमात सहभाग नोंदवला. या सामाजिक कार्यातून बुजुर्गांची सेवा व विद्यार्थ्यांना मदत करणे ही समाजाची सामूहिक जबाबदारी आहे, असा संदेश देण्यात आला. युवा क्रांती न्यूज, शेगाव.